नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ली चार हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल किमान आहे चारशे कमालदरा आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकल्ली दोन हजार सातशे चौदा क्विंटल किमान आहे साडेतीनशे कमाल दर आहे बाराशे पन्नास सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकल्ली तेरा हजार तीनशे चौतीस क्विंटल किमान आहे शंभर कमाल दर आहे एकवीसशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये या पुढील कृषी उत्पन्नवादाचं मी त्याला सगळं आवकारली आहे पाच हजार आठशे साठ क्विंटल किमान राही चारशे कमाल राही चौदाशे ऐंशी सर्वसाधारण दरा अकराशे रुपये